यानंतरची बातमी आहे तळकोकणातून. तळकोकणामध्ये सध्या वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांना देवगड येथील न्हावण कोंड धबधबा आकर्षित करतोय. देवगड तालुक्यातील तळेबाजार येथून अवघ्या 3 ते 4 किलोमीटरवर असलेल्या न्हावण कोंड धबधबा हा सर्वात सुरक्षित धबधबा म्हणून ओळखला जातो आणि याच धबधब्यावरून सध्या पर्यटक सध्या तिकडे गर्दी करतात आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल रेवडेकर यांनी.
पर्यटकांना भुरळ घालतात ते कोकणातील धबधबे आणि मागील काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतलेली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील धबधबे जे आहेत ते पुन्हा एकदा या ठिकाणी गर्दीने भरून गेलेले पाहायला मिळतात. जर आपण माझ्या मागे पाहिलं तर हा देवगड तालुक्यातील न्हावणकोंड धबधबा आहे आणि या न्हावणकोंड धबधब्याकडे पर्यटकांचा ओघ जो आहे तो वाढलेला पाहायला मिळत आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासह अगदी पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याचप्रमाणे गुजरात, त्याचप्रमाणे मुंबईपासून पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी सिंधुदुर्गात या धबधब्यांचा आनंद लुटण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पर्यटकांची गर्दी जी आहे ती अशीच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली असेल, त्याचप्रमाणे सावडाव असेल, या धबधब्यांवर पाहायला मिळते. आणि जर आपण पाहिलं तर मागील काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्यामुळे धबधब्यांवर या ठिकाणी गर्दीचा उच्चांक जो आहे तो सिंधुदुर्गात ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे पर्यटकांचा ओघ अशाच पद्धतीचा वाढलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धराज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra News, सिंधुदुर्ग.
2 दिवस झाले आम्हाला येऊन. आम्ही मुंबईतून आलो होतो कोकण फिरण्यासाठी आणि 2 दिवस कंटिन्यू देवगड मधल्या बऱ्याच जागा फिरल्यानंतर, देवस्थानं झाल्यानंतर एका स्थानिक मित्राने सांगितलं की या ठिकाणी असा असा एक धबधबा आहे, तो इकडे आलो. पण 3 दिवसापासून पाऊस नाही, त्याच्यामुळे येताना थोडं कॉन्शियस होतो की धबधब्याला पाणी असेल की नसेल. पण आल्यानंतर जी म्हणजे म्हण आहे की कोकण कधीच नाराज करत नाही, त्याचं हे लाईव्ह एक्झाम्पल आहे की आम्ही हे काहीच एक्सपेक्ट नव्हतं केलं, पण सगळे खूप एन्जॉय करतात. 2 तास झाले, कोणाचं बाहेर यायचं मन नाहीये. सो एका वाक्यात सांगायचं झालं तर आमचं एवढ्या महिन्याचा जो स्ट्रेस आहे तो आम्ही 2-3 दिवस कोकणात येऊन घालवतो आणि त्याच्यानंतर पुन्हा माघारी मुंबईला निघतो.
हम लोग गुजरात अहमदाबाद से आए हैं. ये वाटरफॉल बहुत बढ़िया है, हम लोग एंजॉय कर रहे हैं और सेफ भी है. और हम लोग ये बच्चे के साथ आए हैं, बच्चे भी अपना एंजॉय कर रहे हैं, हम लोग अपना एंजॉय कर रहे हैं, बहुत मजा आ रहा है.